नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 28 डिसेंबर 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 9 वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, काल आपल्याला आपल्या राज्यातील खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह आपल्याला काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे. आज दुपारनंतरसुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असून हवामान खात्याने विविध जिल्ह्यांना पावसासाठी आज येलो अलर्ट दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आपल्याला आजच्या दिवसच आपल्या राज्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण आणि काही ठराविक ठिकाणी पाऊस हा पाहायला मिळणार आहे. आणि उद्या दिनांक 29 डिसेंबर उद्यापासून आपल्या राज्यामध्ये जे काही पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं हे पावसाचं वातावरण कमी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मित्र हो, आपल्या राज्यामध्ये पुन्हा एकदा थंडीची लाट येण्याची दाट शक्यता आहे. तर मित्र हो, आता आपण जाणून घेऊया की आज दुपारनंतर आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे ते. शेतकरी मित्र हो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार मित्र हो, आज दुपारनंतर आपल्याला अहिल्यानगर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जळगाव आहे, बीड आहे, जालना आहे या जिल्ह्यामध्ये मित्र हो आज दुपारनंतर वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच या जिल्ह्यांना पावसासाठी येलो अलर्टसुद्धा दिलेला आहे. सोबतच विदर्भातील अमरावती आहे, त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया आहे आणि चंद्रपूर आहे या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने पावसासाठी आज येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर खास करून सायंकाळपर्यंत या ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. बाकी उर्वरित जिल्ह्यामध्ये आपल्याला काही प्रमाणात ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता नसल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे.